चंदनपुरी येथील शासकीय धान्य गोदामाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. मालेगाव दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तालुक्यातील चंदनपुरी येथे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत सहा हजार मेट्रिक टन क्षमतेच्या शासकीय धान्य गोदामाचे भव्य उद्घाटन माननीय श्री दादाजी भुसे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या शासकीय गोदामाच्या उद्घाटनामुळे परिसरातील शेतकरी, व्यापारी व नागरिकांना अत्यंत महत्त्वपूर्ण असा पुरवठा साखळीचा आधार मिळणार आहे. अन्नधान्याच्या साठवणुकीसाठी आधुनिक सुविधा असलेल्या गोदामाचा परिसरातील विकासात मोलाचा वाटा असेल. याप्रसंगी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, अप्पर जिल्हाधिकारी, शासकीय अधिकारी, गावचे सरपंच, उपसरपंच व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीन हजार मेट्रिक टनाचे दोन गोडाऊन त्याचा लोकार्पण सोहळा माननीय सरपंच साहेब, सर्व गावकरी, माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. खरं म्हणजे हा काल अचानक आपण हा कार्यक्रम ठरवला. मागच्याच काळामध्ये हे गोडाऊन्स बांधून पूर्ण झालेले आहेत आणि प्रशासनाने विनंती केली होती की याचं जर लवकर लोकार्पण झालं तर मग त्याचं कामकाज सुरू करता येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की सोळा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत अधिवेशन आहे आणि मग मी म्हटलं की आभार दौरा आपला चंदनपुरी गावापासून सुरू होतोय, तर एक पाच दहा मिनिट आपण हा पण कार्यक्रम त्याच्यामध्ये उरकून घेऊ. हे बंद करे.
लांब घेते आवाज येतो.
हा पण कार्यक्रम मी बोललो की तातडीने आपण उरकून घेऊ की जेणेकरून प्रशासनाला पण त्याचं पुढचं कामकाज करायला सोयीचं होईल. चंदनपुरी गावाचं मी आभार व्यक्त करतो की या गोडाऊनसाठी त्यांनी यापूर्वीच जागा उपलब्ध करून दिली होती आणि या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये जे काही रेशन दुकानाचा माल असतो तो इकडे स्टोअर केला जाईल आणि इथून मग त्याचं डिस्ट्रीब्युशन सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी केलं जाणार आहे. फक्त गावाची जी काही सूचना आहे की इथे लागणारा वॉचमॅन पासून काही हमाल जे काही तुम्हाला माणसं कामाला लागतील तर ते गाव पातळीवरचे जर दिले तर आपल्यालाही काम करायला सोयीचं होईल आणि त्या गावकऱ्यांना पण रोजगार त्या माध्यमातून मिळणार आहे. शेवटी त्या गावाने जागा आपल्याला या प्रकल्पासाठी उपलब्ध करून दिली, त्याच्यामुळे हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहू शकलेला आहे आणि म्हणून प्राधान्यक्रमाने या गावातल्याच लोकांना त्या संधी देण्यात याव्यात अशी माझी सूचना या ठिकाणी असणार आहे. मला वाटतं कार्यक्रमाला आपला एक दीड तास उशीर झाला, पुढे पण पाच सात गावांना निरोप दिलेले आहेत. आज लग्नाची पण तीथ आहे आणि चंदनपुरी गावाच्या आभार मानण्याच्या पासून आपल्याला दौरा सुरू करायचा आहे आणि म्हणून अतिशय थोडक्यामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. परत एकदा मी चंदनपुरी गावाचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या चांगल्या प्रकल्पाला या ठिकाणी सहकार्य केलं आणि हा एक चांगला प्रकल्प या ठिकाणी उभा राहिलेला आहे. दळणवळणाच्याही दृष्टिकोनातनं या स्तरामध्ये जे काही शासनाच्या वतीने मग पाठीमागच्या काळात जसं आनंदाचा शिधा आपण द्यायचो तर तसं जे जे काही रेशन दुकानाचं संदर्भातलं मालाचं ट्रान्झॅक्शन असेल ते या भागातनं आता संपन्न होईल आणि नागरिकांना सुद्धा एक चांगली सुविधा या माध्यमातून निर्माण होणार आहे. मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मालेगाव बाह्य विधानसभेच्या मतदारसंघाच्या सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात धनुष्यबाण महायुतीला आशीर्वाद दिले आणि म्हणून जसं प्रचाराचा शुभारंभ आम्ही खंडेराव महाराजांच्या चंदनपुरीच्या पासून करतो, आज सर्व पदाधिकारी चंदनपुरी गावाच्या पासून आभार दौरा मालेगाव तालुक्याचा सुरू केलेला आहे. प्रत्येक गावाने मोठ्या प्रमाणात धनुष्यबाणाला आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेत आणि म्हणून गावात जाऊन प्रत्येक मतदार राजाचं आम्ही त्या ठिकाणी आभार मानायला घेतो आहोत. त्याच्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये त्या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं गावाच्या काय काय सूचना आहेत ते पण आम्ही त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये ते विकास कामं मार्गी लावणार आहोत.
सर, अ, मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात काही अपेक्षा चर्चा मुख्यमंत्री झाली?
मला वाटतं की या संदर्भातला सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत. या संदर्भामध्ये ते जे काही निर्णय करतील तो निर्णय सर्व आमदारांना त्या ठिकाणी मान्य असणार आहे.
मालेगावच्या वाट्याला पुन्हा काही आनंदाचं विशेष मंत्रिपद भेटेल?
आपण आपलं काम करत राहायचं असतं. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना जे योग्य वाटेल ते ते निर्णय करतील.
हो, चला.